व्हायला पाहिजे.
चेंज व्हायला पाहिजेत. मला सगळ्यात त्यातली आवडते की लेफ्ट साईडला ते जम्पिंग ॲक्शन जी मिळालेली आहे त्या डिअरची, that is phenomenal, खूप छान. आणि त्याला अगेन्स्ट पुन्हा दुसऱ्याचा जम्प आहे आणि ते बाकी पूर्ण एंटायर फॅमिली वॉक करते. So it is looking like a graphic. एका फोटोग्राफला ग्राफिक पर्यंत नेणं हा पण एक वेगळा प्रवास असतो बेसिकली. तेव्हा आपल्याला शटर स्पीड, ॲपर्चर आणि अन्य गोष्टींचा खूप सुंदर वापर करावा लागतो आणि त्याच्यात सगळी जाण ज्याच्याकडे असते ते बैजू सरांसारखीच व्यक्ती ह्या गोष्टी करू शकतात असं मला या ठिकाणी वाटतं. नेक्स्ट, रिसेंटली याला अवॉर्ड मिळालेला फोटो आहे, सरांकडून मला खूप ऐकायचं आहे.
हा बीडजवळ काढलेला आहे, धारूर म्हणून माझी जागा आहे त्या ठिकाणी काढलेला आहे.
हां,
आपल्याकडे ऊसाची खूप मोठी शेती होते महाराष्ट्रात स्पेशली, आणि जेव्हा ऊस कट केला जातो त्याची जी पाचड, त्याचं जे गवत असतं ते कितीतरी दिवस शेतात पडलेलं असतं.
येस, हां हां, बर
मी सतत याच्यावर काम करतो, निगेटिव्हपासून 5 ते 6 वर्षापासून काम करतोय.
बर,
आणि जेव्हा मला ह्याचं बिहेवियर आहे, जेव्हा पाचड खाली पडते, असंख्य महिने ती खाली असते, त्याच्यात बरेचसे इन्सेक्ट्स डेव्हलप होतात,
हां, बर,
प्राणी डेव्हलप होतात.
हां,
आणि शेतकरी जेव्हा त्याला ती शेती परत करायची असते त्यावेळेस ती पाचड जाळली जाते, त्याच्यापासून खत पण तयार होते.
बर, हां,
एक चांगला त्या जमिनीला एक चांगलं उब म्हणजे आपलं चांगलं काय म्हणता येईल त्याला, एक खत सारखं, त्याच्याने एक चांगली त्यांचे म्हणजे आपले जे
बरोबर आहे. लक्षात आलं, म्हणजे पुढचं जे काही आता निर्माण, हां, ग्रोथ होतो,
वनस्पती जी काय आहे ती चांगली ग्रोथ होते. तर ते जाळल्यानंतर काय होतं, ते जेव्हा गवत जाळलं जातं, पाचड जाळली जाते, त्याच्यातले इन्सेक्ट्स उडतात, हवेमध्ये उडतात आणि लांबून हवेत खूप धूर होतो, कारण खूप मोठ्या प्रमाणात जाळ होतो.
उडतात. लक्ष द्या, फार इंटरेस्टिंग आहे हा विषय. हां, बर,
जाळ झाल्यानंतर जेव्हा धूर उडायला लागतो तर हे जे हा पक्षी ड्रोंगो नावाचा पक्षी आहे, हे त्याला लक्षात येतं की इथे आता आपल्याला जायचं आहे.
हां, बर, हां, बर,
मग ते लांबून लांबून त्या एका झाडावर जाऊन बसतात आणि जेव्हा शेती ती जाळते, जसं जसं शेत जळतं, जेव्हा जसं तो फायर पुढे येतो त्याच्यातले इन्सेक्ट्स उडतात आणि इन्सेक्ट्स उडल्यानंतर हे पक्षी त्या आगीमध्ये जाऊन त्या किड्यांना खायचा प्रयत्न करतात, कारण त्यांना असं इन्सेक्ट तिथे जाऊन शोधणं, पकडणं, खाणं खूप अवघड आहे.
हां, हां, हो, अवघड आहे.
पण त्यांना ते माहिती आहे आता हे फायर झालं म्हणजे इन्सेक्ट्स बाहेर उडणार.
आणि तेव्हा ते खाता येतील, तेव्हा ते भक्ष्य मिळतात.
हां, तर म्हणजे खाण्यासाठी त्यांची केवढी धडपड आहे. मग हा पॅरिसला रिसेंटली मी 15 दिवस आधीच, आणि त्याच वेळेस तुमचा फोन आला की मला सर तुमचं एक कार्यक्रम करायचा आहे, आणि त्याच वेळेस मी न बोलता येस डन केलं आणि त्याच्यानंतरचा हा पहिलाच माझा कार्यक्रम आहे.
अवॉर्डची प्रोसेस कशी होती याची? हां, हो, येस, क्या बात है.
हा फोटो पॅरिसमध्ये जेव्हा मी गेलो तेव्हा मला खरंच रिअलाईज झालं की खरंच आपण काहीतरी चांगलं काम केलेलं आहे.
हा. वा, क्या बात.
तिथे जो रिस्पेक्ट आणि तिथे जे लोकांनी त्यांचं जे भेटणं, त्यांचा जो अनुभव, जगातले टॉप 10 फोटोग्राफर्स होते.
हा. हा. हा.